शेतकरी मित्रांनो नमस्कार. यावर्षी भरपूर ठिकाणी मका पिकाचे क्षेत्र हे वाढले आहे, परंतु मका पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जी समस्या आहे ती म्हणजेच मका पिकावर आलेली अमेरिकन लष्करी अळी. आता या अळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक वापरावे, कारण या अळीच्या नुकसान असं असतं की संपूर्ण वरचा जो पोगा आहे तर हा पूर्ण कातरून टाकतो आणि हिचा जर अटॅक वाढला तर तुमचं कणीस भरतपर्यंत सुद्धा हिचा अटॅक किंवा हिचा जो प्रादुर्भाव आहे तर तो कायम दिसतो. तर हिला जर आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजेच लागवड केल्यावर 20 ते 25 दिवसामध्ये जर नियंत्रित केलं तर आपल्याला समोर हिचा त्रास हा कमी होतो. कारण भरपूर ठिकाणी तुम्ही सुद्धा ऐकले असेल की मका पिकावर लष्करी अळी आली, मका पिकावर खोड अळी आली, तर अशा प्रकारची समस्या भरपूर ठिकाणी तुम्हाला ऐकायला हे आले असेल. तर यावरती आपण नेमकी कोणती उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून या अळीचा आपण खूप चांगल्या प्रमाणामध्ये नियंत्रण करून मका पिकापासून सुद्धा खूप चांगलं उत्पादन हे घेऊ शकतो. सगळ्यात प्रथम म्हणजेच याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक तो म्हणजेच तुमच्या शेतामध्ये एकरी 20 ते 25 पक्षी थांबे हे तयार करायचे आहे. म्हणजेच एक काळी घ्यायची, त्याला एक आडवी काळी बांधायची आणि तो संपूर्ण बांबू जमिनीमध्ये गाडून ठेवायचा. म्हणजे त्यावर पक्षी बसेल, पक्षी ती जी अळी आहे तर ही अळी वेचून खाणार, म्हणजे तुमचा प्राथमिक उपचार तिथे किंवा एकात्मिक उपचार हा होऊन जाणार. त्यानंतर दुसरा म्हणजेच आपल्याला रासायनिक उपचार करायचा आहे. रासायनिक उपचार करत असताना तुम्हाला दोन गोष्टींचा विचार करायचा आहे. तुमच्या मका पिकाचं अंतर किती आहे, कारण अंतरसुद्धा खूप महत्त्वाचं असतो. दाटी जर झाली असेल तर अळीचा अटॅक हा वाढतो, तर त्यामुळे दाटी जर होत असेल तर तुम्ही विरळणी करा आणि फवारणीमध्ये आपला मका 20 ते 25 दिवसाचा असताना थायमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असलेलं म्हणजेच अलिकासारखं एखादी प्रोडक्ट किंवा नेक्टिओसारखा एखादी प्रोडक्ट तुम्हाला 15 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्हाला वापरावं लागेल. त्यानंतर दुसरा पर्याय, तुम्ही जर इमामॅक्टिन घेत असेल तर इमामॅक्टिन तुम्ही 10 ते 12 ग्रॅम सोबत कडू राजा जर 15 मिली घेतलं तर हे इतकं कडू असतं की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आलेली जी मका पिकावरची अळी आहे तर हिला तुम्ही कंट्रोल करू शकता. त्यानंतर तिसरा पर्याय म्हणजे तुम्ही डेलिकेट घेऊ शकता 15 मिली सोबत कडू राजा घेऊ शकता 15 मिली. या दोघांचं कॉम्बिनेशन जर करून जर तुम्ही मका पिकावर फवारणी केली तर तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणामध्ये अळीचं नियंत्रण होण्यासाठीही मदत होईल. त्यानंतर तुम्हाला झिंकची जर कमतरता वाटत असेल आपल्या मका पिकावर, कारण मका पीक असं आहे की ते झिंक जे आहे तर हे अन्नद्रव्य जास्त ओढून घेणारं पीक आहे, तर त्यामुळे झिंकची पूर्तता होण्यासाठी 20 ग्रॅम झिंक EDTA तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी जर घेतलं तर झिंकची सुद्धा पूर्तता तिथे मका पिकाला पूर्ण होईल. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये मका पिकावर जी समस्या आहे ती म्हणजेच अमेरिकन लष्करी अळीची किंवा फार्म आर्मी वानची, तर यासाठी तुम्हाला नियंत्रण मी तुम्हाला जे एकात्मिक नियंत्रण आहे म्हणजेच कमी खर्चामध्ये म्हणजे पक्षी थांबे किंवा तुम्ही रासायनिकमध्ये मी सांगितलेली औषधीचा उपयोग करून मका पिकावर आलेली अळीचा खूप चांगल्या प्रमाणामध्ये बंदोबस्त किंवा नियंत्रण मिळवू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. या व्यतिरिक्त तुम्ही कोणते औषधी मका पिकावर आलेल्या अळीसाठी वापरता याचीसुद्धा माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.